अन्न आणि औषध प्रशासन nashik यांची प्रतिबंधित पदार्थ विरोधात धडक कारवाई. मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि आयुक्त अभिमन्यू काळे यांनी दिलेल्या आदेशानुसार अन्न आणि औषध प्रशासन nashik कार्यालयास प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे बारा डिसेंबर रोजी पवन संजय कोतकर या व्यक्तीने राहणार M H B colony Satpur Nashik या ठिकाणी धाड घातली असता या ठिकाणी विविध प्रकारचा प्रतिबंधित रुपये अकरा हजार दोनशे बहात्तर किमतीचा अन्नसाठा विक्रीसाठी साठवला असल्याचे आढळून आले. सदरचा हा साठा महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असल्याने अन्न आणि औषध प्रशासन nashik कार्यालयाचे पी एस पाटील यांनी ताब्यात घेत सातपूर पोलीस स्टेशनमध्ये पवन कोतकर याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे अठ्ठावीस आणि अन्न सुरक्षा मानद कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरी कारवाई तेरा डिसेंबर रोजी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीतील बाळकृष्ण निवास उन्नती हायस्कूलसमोर पेठ रोड या ठिकाणी प्रतिबंधित पदार्थाचा साठा असल्याची गोपनीय माहिती अन्न आणि औषध प्रशासन nashik कार्यालयास प्राप्त झाली. या माहितीच्या अनुषंगाने अन्न आणि औषध प्रशासन nashik कार्यालयाचे पथक कारवाईसाठी या ठिकाणी पोहोचले असता कुलूप लावलेले आढळून आले. आजूबाजूला चौकशी केली असता ही जागा शिवाजी पवार याच्या मालकीची असून शिवाजी पवार यांना या ठिकाणी बोलावून जबाब घेतला असता त्यांनी सदर जागा दिनेश अमृतकर या व्यक्तीला भाडेतत्वावर दिली असल्याचे सांगितले. शिवाजी पवार यांच्याकडे असलेल्या दिनेश अमृतकरच्या भ्रमणध्वनीवर संपर्क केला असता तो बंद असल्यामुळे पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये दिनेश चंद्रकांत अमृतकर याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस अंतर्गत एफ आय आर नोंदवण्यात आली आहे. गुटखाबंदी विरोधात अन्न आणि औषध प्रशासन nashik यांची कारवाई यापुढेही कायम सुरू राहणार आहे. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त अन्न सानप विवेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी अन्न सुरक्षा रासकर अविनाश दाभाडे, अन्न सुरक्षा गुप्तवार्ता अधिकारी देशमुख गोपाल कासार या पथकाने सहाय्यक आयुक्त nashik विभाग नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की आपणास जर प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा असल्याची माहिती मिळाल्यास टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य बावीस तेवीस पासष्टवर संपर्क साधत माहिती द्यावी. तसेच व्यावसायिकांनी प्रतिबंधित अन्नपदार्थांची विक्री आणि साठा करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल.
आज सकाळी आम्हाला गुप्त माहिती माहिती मिळाली होती की पेठ रोडला बाळकृष्ण निवासमध्ये एक चोरून प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवून ठेवले, विक्रीसाठी साठवले अशी बातमी मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही इथं आलो आणि नंतर लोक लोकल चौकशी केली आणि लोक आपले जे Nashik road pol police station पंच पंचवटी पोलीस स्टेशनच्या मदतीने आम्ही या ठिकाणी धाड घातली, कारवाई केली.
Panchavati.
साधारणतः आठ नऊ लाखाच्या आसपास माल प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवलेले आढळले. काउंटिंग सुरू आहे आणि पुढील तपास आम्ही पंचवटी पंचवटी पोलीस स्टेशन देत आहे. पुढचा तपास पोलीस करणार.
मुद्देमालामध्ये कुठल्या कुठल्या अ, प्रतिबंधक अ, व- वस्तूंचा.
विमल पान मसाला आहे, हिरा हिरा आहे, असे प- म्हणजे राजनिवास आहे, हे पान मसाल्याचे विविध पदार्थ आहेत.
ठीक.
हे बँड केलं, बँड आर्टिकल आहे.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.